पंच द्या कुस्तीला. मोहनराव कदम कुस्तीला पंच लाभलेले आहेत. कुस्तीला प्रारंभ होतोय. चैतन्य बरतडे आणि अथर्व शिरतुडे राजापूर. साहिल सकपाळ आणि गौरव भगत कपडे काढून आखाड्यावर गेला आता. साहिल सकपाळ, जायगावचा पोरगा. चला आता कुस्ती लगेच लागणार, नोंद घ्या. सरपंच साहेब दोघांना फक्त ताकीद द्या. कब्जा घेतला इकडं. ओम शिरकने एक चकमाना प्रयत्न आहे. पंच सतर्क आहे तिथं.
तो हे माहिती ना आजी
पंचाचा निर्णय अखेरचा पण इकडे. ओ टाळ्या टाळ्या टाळ्या.
पाटला गेला का?
हो, सुनील कदमांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. प्रेम माने शिरडोनचा. हो, ही कुस्ती घ्या की पोस्टर वरची लावून. स्वप्नील भाऊ, 20 नंबरची कुस्ती लागते आता, नोंद घ्या. 20 नंबरची पोस्टर वरची. 17 नंबरची कुस्ती झालेली आहे, 20 नंबरची कुस्ती लागते आता. चला आता उत्तम मध्याकडून विजेत्या पैलवानासाठी 100 रुपये बक्षीस आलेले. देवा जाधव चिंचणी आलाय का? देवा आलेला आहे. आणि माऊली कदम दरेवाडीचा पोरगा चंद्रभाऊ चंद्रकांत भाऊ पोस्टरवरची कुस्ती घ्या आता.
दुसरी कुस्ती आहे ना, म्हणजे लवकर उरकून.
20 नंबरचे पैलवान चला कुस्ती लागते.
चिठ्ठी नाही बनवायची.
आर्यन मध्ये डिस्कर. चला आता 20 नंबरचे पोस्टरवरचे फोटो कुस्ती लागते. पाहुणे कोण येणार का? 20 नंबरचा अर्थ कथा पाकिट तयार ठेवा. 20 नंबरचे पोस्टरवरची कुस्ती लागते. 17 नंबरची आता तुम्ही स्वतः पंच होता ती कुस्ती आहे ती. उपविजेता ओम शिर्के आपलं पाकिट घेऊन जा. एका कुस्तीला एक पंचा. इकडे कुस्ती लागलेले देवा जाधव माऊली कदम.
स्टिक नाही रे सापडे.
आर्यन आलाय का? आर्यन बदने आलाय का? जोडीदार घेऊन थांबले आर्यन बदने. तर पुढे आता 23 नंबरची कुस्ती लागली. स्वतः सरपंच साहेब, सरपंच साहेब चला पुढे आता कुस्ती लावून घ्या. कोण पाहुणा कुस्तीला लावण्यासाठी येत असले तर आतमध्ये या. चला आता आर्यन बद्दे डिस्कचा स्वप्नील बद्देचा पट्टा येतो. हात वरती कर आर्यन. 23 नंबरचा पोस्टरवरचे फोटोतली कुस्ती 23 नंबरची. हो, आणि पंचाचा निर्णय अखेरचा. कुस्तीत कुस्ती घालला का विनंती जरा गॅप ठेवा. विवेक सो पलीकडे डाव्या पायाला काय निकाल परिधान केलेला शुक्रवार तालीम पलटाला सराव करतोय. अशी कुस्ती लागलेली आहे. हो, पोचला जाग्यावर तो. सरपंच साहेब कुठे आहेत? ओम शिर्केचं पराजित पाकिट तेवढं द्या, घ्या तेवढं पुढे घ्या. संदीप भाऊ जवळचा पोरगा आणि याच गावचा शंभू भेटली. अशी कुस्ती लागते आता, नोंद घ्या. 20 नंबरची कुस्ती लागलेली नोंद घ्या. पंच सतर्क आहेत. तिकडे 23 नंबरची कुस्ती लागली फोटोतली. हात काढायला प्रयत्न घेतो. हात तर कसा काढतोय बघा जरा हात. तो आणि त्यातून बचाव करतोय विवेक सोड. आता लहान पहिल्या स्वप्नील मध्ये कुस्ती आता लावू नका. जर कोणाला वैयक्तिक कुस्ती लावायची असेल तर 2000 रुपयाच्या वरची लावा, नोंद घ्या. वैयक्तिक जर कोणाला लावायची असेल 2000 रुपयाच्या वरची लावा. आता फक्त नोंदलेल्या कुस्त्या होतील, नेमलेल्या कुस्त्या होतील, नोंद घ्या. आता पुढचे पैलवान कपडे काढा घ्या. पैलवान अहो 1000 रुपये पर्यंत सगळ्यांना पुकार दिलेला. आता चला 1000 पुकार दिलेला आहे. चला आता लाईट लावू नका आता. फक्त एकच कुस्ती लागलेली आहे. पुढची पैलवान चला स्वप्नील भाऊ जागा द्या की त्याला. रायफलला डायमंड तेवढा घ्यावा आहे. चला आता पुढचे पैलवान, पैलवान येऊन थांबलेले 1000 रुपये कब्जा घेता इकडे अण्णा सोचा, अण्णा सोचा कब्जा घेता इकडे अथर्व शिरतोडे राजापूरच्या. तिथं घेशील हात काढायचा प्रयत्न आहे. उत्तम कुस्तीला पंच लाभलेले आहेत. एका कुस्तीला एक पंच. विजयभाऊ पाठीमागं मुलं थांबलेले. पुढची कुस्ती घ्या घेता. 5च कुस्ती आखाड्यावरती चालतील, नोंद घ्या. किती अमन कदम गारवडीचा पोरगा हातवरती कर आणि प्रज्वल बदने आदरकी अशी कुस्ती लागते. आदरकीला सराव करतो का हनुमंतवाडीला? अक्षय टोंगरेचा पट्टा का? अशी कुस्ती लागलेली आहे. आणि अमन कदम गारवडीचा हातवरती कर. भायखळाला सराव करतो मुंबईला. गावचं मैदान म्हणून आलेलं आहे, नोंद घ्या. हो, इकडे राजापूरचा पहिलवान 11 अथर्व शिरतोडे आणि कब्जा घेतलेला इकडे अण्णासोचा. कुस्ती आतमध्ये जाऊ द्या, कुस्ती आतमध्ये जाऊ द्या. चार कुस्त्या सुरू आहेत, नोंद घ्या. एक तेवढी कुस्ती फक्त आतमध्ये सोडा. एका कुस्तीला एक पंचा. अतिशय शिस्तबद्ध मैदान गारवडकरांचा औचित्य माता बिसना देवीची यात्रा आणि सालाबाद प्रमाणे याही वर्षी निकाली कुस्त्यांचं जोगी मैदान पार पडतोय.
ए जाने.
500 रुपयाला जोड पाहिजे. सरपंच साहेब फिरवतायत, कोण असेल तर पुढे चला. पण इकडे पंचाचा निर्णय. हो हो हो, जरा थांबा की. पंचाच्या निर्णयानुसार अथर्व शिरतोडे विजय झालेला आहे. नंबर सांगा. 1000 रुपये. सोहम कदम या गावचा गारवडीचा पैलवान आणि अनिकेत जाधव सासरी अशी कुस्ती लागते, नोंद घ्या. हनुमान भाऊ मारुती भाऊ कुस्तीला पंचायत. चला आता अमन आपलं बक्षीस घ्या. आता 1000 रुपये सगळे कपडे काढा. आता 2000 रुपये, 2000 रुपये पैलवान.
चांगली असेल काय करायचं?
चला आता
ए प्या खेळ की.
2000 रुपये. श्रीकांत शिंदे, प्रवीण धोंडे इचलकरंजी कपडे काढा. जय जाधव इचलकरंजी कपडे काढा.
म्हणलं ते गडी आलाय का? म्हणलं आलाय आलाय.
राधिका जाधव वाकरीची महिला पैलवान आहे. संदीप शेडगेची पटशिष्या का? संदीप शेडगेची पटशिष्या आणि साक्षी मोरे सासरे अशी कुस्ती लागते, नोंद घ्या. अमन शेडगेसाठी तुकाराम शेडगे यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आहे. धन्यवाद. सोनावले आलेला जोडदार देखील आलेला कुस्ती जोडी लावली आता. महिला पैलवानची कुस्ती आता इथे लावूया, इथे लावा की इथं जागा आहे. वाटतं इथे लावा की इकडे जागा आहे. आता कुस्ती आतमध्ये सोडू नका. फक्त चार चार कुस्त्या चालल्या, आता मोठ्या जोडीला कुस्ती आलेल्या आहेत.
खास मी तुझ्यासाठी आलो या आणि ते आज आलंच नाही बादल. आलंय की नाही. ए ती बादल आहे वय का डेपा भाऊ तुमचं का डोकं बिघडले बिघडले काय? माझ्या म्हणते.
सिद्धी शेडगे, अमन कदम.
आलं दोघं जोडून आला असं बघून म्हणतो आलंय का?
अचानक तसा आता लावू नका. मैदानाचे सगळे स्वच्छ तिकडे जाता. बोला. पंचायत समिती सदस्य लवकुमार मध्ये या ठिकाणी उपस्थित, आपलं सहर्ष स्वागत. आपला सन्मान होतो. सन्मानासाठी आतमध्ये चला आता. एका कुस्तीला एक पंच. सचिन शिंदे आंबेरे या ठिकाणी उपस्थित, आपलं स्वागत आहे. लवकुमार मदनी सभापती साहेब, आपला सन्मान होतोय, पुढे या.
बाज्या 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 म्हणतो.
हो, हलगी ऑल इंडिया चॅम्पियन
उसाड भेट त्याला चल.
उमाजीराजे कुस्ती कमिटीचे एक विश्वस्त सन्मान होतो आतमध्ये या.
ए
ललगरगावचे माजी सरपंच जयवंतदादा गोसावी आपला सन्मान होतोय, आतमध्ये चला. आता साहिल सकपाळ का? साहिल सकपाळ पैलवान येऊन बराच वेळ झाला थांबलेला. आता साहिल चल आतमध्ये. साहिल चला आता. मोळगावचे माजी सरपंच
त्याच्यावर लावली का पोस्टरवर राहायची कुस्ती, मग त्या टायमिंगला ये म्हणा मग.
ज्या ज्या मान्यवरांचा मी या ठिकाणी नामोल्लेख होतो, दोन्ही सन्मानासाठी आतमध्ये या. अशोक कदम बुध आपला सन्मान होतोय, आतमध्ये चला. अशोक कदम बुध आपला सन्मान होतोय. करण या आता. ओ जोड पाहिजे इकडे करण बंदीला कोण असेल तर पुढे त्याला पंचाचा निर्णय अखेरचा. चांगल्या वर चांगला विजय आणि संपल्या कुस्तीमध्ये पारस जटा जामचा पोरगा विजय आलेला. सासरे अशी महिला कुस्ती लागते 1000 रुपये इनामाला. मानसी गरम यांच्याकडून सोहमसाठी 100 रुपये, मोहन गरम यांच्याकडून सोहमसाठी 100 रुपये, कुंडली घेतले 100 रुपये. धन्यवाद. सोहम बक्षीस या. मनोहर कदम काका यांच्याकडून 100 रुपये. धन्यवाद. आता कुस्ती लागते आर्यन कचरे दुष्काळचा आणि प्रथमेश पवार सातारा आठवणी रिशो तब्येतीचा. हे साहिल सप्पाळ येणार आता इथं अर्धा तास झाला पोरगं थांबले होता, अर्धा तास झाला पोरगं थांबले. नोंद या. बाळू पाटील यांच्याकडे सोहमसाठी 50 रुपये. धन्यवाद. साहिल सकपाळ आलेला आहे. आता कुस्ती लावूया, आता कुस्ती लावूया. असं अचानक सोडून नाही घ्यायचं, मैदानाचं सगळे शिस्त बिघडते. अनेक पालकांना वाटतं असं एवढ्या जरा बघितलं की आपलं पण पहिलं हवा, पण त्यासाठी जरा अखंड साधना खडतर तपश्चर्या तेव्हा होत असतं. हा गोळ्या बिस्किट खाऊन होतंय का असं? पुकार देतोय, जोड पाहिजे. कोण असेल तर त्याला करण बद्देला जोड पाहिजे. इकडं एक खट्टा नाही का कुस्ती या कुस्तीला तज्ञ पंच द्या, स्वप्नील बदने तज्ञ पंच द्या. एक मिनिट, सोहम कदमसाठी बक्षीस आलं, तुम्ही द्या आता सोहमला. कुणाच्या वतीनं आहे?
जेवणबाबांच्या वतीला कुस्ती लागते पोस्टरवरची 9 नंबरची. साहिल सकपाळ हातवर पुण्याला सराव करतो, गावचा जायगाव. तर लक्ष द्या, अरे हम भी कुछ कमी असा होणार गौरव भगत मोहीचा पैलवान, उप महाराष्ट्र केसरी केला भगत ललिता बाबर यांच्या गावचा पोरगा असा गौरव भगत या सातारा जिल्ह्यातील पोरगा लढायला गेलेला आहे. आणि कुस्तीला पंच सरपंच साहेब शिवाजीराव शिडे पंच लावलेले आहेत.
नाही गॅस आहे चपण्यात.
करण बद्देला 1500 रुपये इनामाला जोड पाहिजे, कोण असेल तर पुढे या. करण बदने आकड्यावरती फिरतोय, त्याला जोड पाहिजे. 2000 रुपयाची पहिल्यावर पुकार दिलेला आहे. आता कपडे काढा, पोस्टरवरती चला. आता पोस्टरवरचे पैलवान आदित्य इंजेकर, आदी पवार, आयुष बालेरकर, ओंकार तांबे, कपडे काढा. अमित मदने, रामचंद्र रुपनवर, अभिमन्यू मदने, शैलेश चव्हाण, ओंकार टोंबरे, रोहित मदने. लाईट लावू नका, व्होल्टेज कमी येते. आणि या समयाला महाराष्ट्र चॅम्पियन संदीप दादा शिंदे आपला सर्वांना होतोय. आतमध्ये सर आता संदीप भाऊ आतमध्ये. ओंकार ठोंबरे, रोहित मदने, युवक सालगुडे, साहिल शिंदे कपडेगाड आता पुकार दिलेला. रियाज मुलाने, तानाजी मदने, दीपक मदने, सुजल जाधव कपडेगाडा, रोहन मसुगडे, अक्रम मुलांनी, यश काळे, अथर्व शिरतोडे. आता सगळ्यांना पुकार दिलेला. आता कपडेगाडा.
नाही पुकारलं नाही.
कारण का टाळा जायगावसाठी साहिल सकपाळ म्हणतात त्याला, जायगावचा पैलवान उभी झालेला आहे. प्रेक्षणीय गोष्टी करू. पुढचे पैलवान चला आता. महेश भाऊ, महेश कदम भूत आतमध्ये चला. आता कुस्ती लगेच लागणार आहे, पैलवान येऊन थांबले. दोन्ही पैलवांनी अर्थ खात्याकडे चालायचे. भगत मयूरच्या भगत पैलवान आपलं पाकिट घेऊन जा. 24 नंबरची कुस्ती लागते, नोंद घ्या.
श्लोक भोसले आला का? श्लोक भोसले आलेला आहे. जे जे काय कोणाचा पत्ता आहे अशी गोष्टी लक्षात नोंद घ्या. कुंडली शेडगे कुत्रा पंच लागलेला आहे. शैलेश चव्हाण आखाड्यावर झालेला आहे. एका कुस्तीला एक पंच शिवा टकले आखाड्यावर आलेला आहे. आज 14 नंबरची कुस्ती सरपंच साहेब आखाड्यावर झालेली आहे. कुस्ती आता घ्या. एक कुस्ती आता होत्या, फक्त आता चार चार कुस्ती चालते, नोंद घ्या. फक्त चार चार कुस्त्या चालतील. आता फक्त कुस्तीवरती फक्त लक्ष द्या. अभिमन्यू आला का? अभिमन्यू रुपनवरने ओंकार बद्दी जाम आला या. चला आता एका कुस्तीला एक पंचाचा सूर्य आता मावळतीला झुकलेला. सगळे परिवाराला कपडे काढा. पुकार 5 नंबर पासून पुकार दिला पोस्टरवरची. हितेश कदम कुस्ती करायची. अनिकेत जाधव आणि गाणपुराच्या मध्ये वाटतो तिथं आणि पंचाचा निर्णय अखेरचा. हो, धन्यवाद. सुभेदार रमेश शेडगे फौजी भारतीय सेनागर कुस्त्या पंच लागलेले आहेत. महेशबाग, महेशबाग कुठे आहेत? महेशबाग, महेश कुंभार पैलवान बराच वेळ येऊन थांबलेला आहे. हो, पंचाचा निर्णय. राजेंद्र शिंदेचा पट्टा बेनापूरचा पैलवान विजय झाला. जरा तब्येत बघा तिची तब्येत. श्वास घेतला ना तरी सगळ्या नावे दिसायला लागलेले आहेत. असा राजेंद्र दादा शिंदेचा पट्टा बेनापूर रसरावर पैलवान विजय झालेला आहे. आता फक्त कुस्तीवरती लक्ष द्या. अभिमन्यू मधली कायला सर्व गेला पोरगा आणि दोन्ही पायला काय निक्या लावलेला शैलेश सभा भंडार मातेचा अण्णा चव्हाण यांचा चिरंजीव तो महाराष्ट्र बोलू.
दुहेर पटा लागण्याचा प्रयत्न आहे. अभिमन्यू वाला वा, याला म्हणायचं अभिमन्यू. आणि कुस्ती लागते जान्हवी माने आणि वैष्णवी ढेकळे वाखरी पाहुण्यांच्या शुभ असते. त्यांचा हनुमंत शेडगे तिथंच कुस्ती लावून घ्या. आहे या जागेवरती, तिकडे नेऊ नका. आहे या जागेवरती कुस्ती लावून इकडे जागा आहे. महिला लढायला लागल्या. पलीकडे जान्हवी माने एक गरीब महिला पैलवान, सुनील कदम यांची पटशिष्या आणि इकडे संदीप शेडगेची पटशिष्या वाखरीची. या दोन महिला पैलवानांना जोड द्या. आपल्या भागातील पुरे वैभवी हो जरा एकच्या कसा मारतो जरा लक्ष द्या. आणि ईश्वरी संपूर्ण सातारा जिल्हा फिरलेला कुणाल देखील सोडलं आपल्या वारगीमध्ये. अशा दोन महिला पैलवान आखाड्यावर आलेल्या ईश्वरी स्वप्नील बदली एवढ्या कुस्त्या लावल्या त्या दोघींच्या तेवढ्या कुस्त्या लावा घे. दोघांची जबाबदारी जरा तुम्ही हातामध्ये या आणि कुस्ती लावून घ्या. इकडे कब्जा घेतलेला, इकडे झोळी बांधण्याचा प्रयत्न जान्हवीचा. अशी जान्हवी माने पण त्याचं बरं का, पण कुस्तीवरती लक्ष द्या. आज महिला कुस्ती करायला लागलेल्या आहेत, कुठल्या क्षेत्रात कमी नाहीत. अरे कुस्ती झालेली आहे. 7 नंबरची कुस्ती लागते नोंद घ्या. 1000 रुपये आखाड्यावरती चला. आता आपली कुस्ती लगेच लागणार. आपल्याला बराच वेळ झाला पुकार दिलेला आहे. मोबाईल देखील या गावामध्ये रीज नाही, नोंद घ्या. अशा गावामध्ये कुस्त्या घेतलेल्या खट्टाने काटा कुस्त्या. निष्णाई माता च्या कृपासेवामध्ये पावन झालेल्या नगरी आता लाईट लावा. चला आता. आणि या ठिकाणी सन्मान होतो कुस्तीप्रेमी नजर पठाण डिस्कळ आपला सन्मान होतो. विठ्ठल आडके डिस्कळ सन्मान होतो. सन्मानासाठी आतमध्ये चला. आता फक्त कुस्तीवरती लक्ष द्या. योगिता सरळ मिरगाव अशी कुस्ती लागते. ब्लू कॉस्ट्यूममध्ये मिरगावची महिला पैलवान उत्तम मध्ये कुस्तीला पंचावन्न रोहित मसुगडे आणि ऋतुराज जानगर इचलकरंजी अशी कुस्ती लागते. चला आता. आणि मुले बघा मरकुरी गेलं जरा पलीकडे सारा तू समोरची. चला आता पुढं.
आज जोरात वरचे पैलवान चला. किरण दळवी आखाड्यावरती आलेला, किरण आलेला आहे. स्पर्धेवरती पवन पाटोळे खटाव. चला आता पवन पाटोळे, चला आता पलीकडे वेगळी डाबा मरकुर तिकडे. हो, कुस्ती मधोमध या.